बहिणींसाठी मोठी खुशखबर आहे, मोठी आनंदाची बातमी आहे. तर बघा, सर्वप्रथम लाडक्या बहिणींना विनंती आहे की त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. ठीक आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना गेल्या वर्षी बघा शिंदे सरकारने सुरू केलेली ही एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेची सुरुवात गेल्या वर्षी झाली आहे. या योजनेच्या माध्यमातून राज्यातील एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये दिले जात आहेत. तर संपूर्ण जी माहिती काय आहे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलेले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर सर्वप्रथम पाहायला मिळत असतात. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा ताईंनो, तर मोठी अपडेट आहे, मोठी खुशखबर आहे, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी अनस्किप करू नका तुम्ही. ठीक आहे, तर अतिशय महत्त्वाची माहिती आहे, पुढे बघा. तर बघा, जवळपास तुम्हाला सांगतो मी दोन हजार चोवीसमध्ये जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च आणि एप्रिल अशा या दोन हजार पंचवीसच्या या महिन्यामध्ये पैसा जो आहे तो लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा करण्यात आलेला आहे. यातील एप्रिल महिन्याचा हप्ता, एप्रिल महिन्याचा लाभ नुकताच काही दिवसांपूर्वी पात्र महिलांच्या खात्यात वर्ग कर झाला आहे आणि दोन मे दोन हजार पंचवीस रोजी लाडक्या बहिणींच्या खात्यातील एप्रिल महिन्यातील जी रक्कम आहे ती बघा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही गेल्या शिंदे सरकारने सुरू केलेली एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेची सुरुवात गेल्या वर्षी झाली. या योजनेच्या माध्यमातून राज्यातील भरपूर महिलांनी पैसे जे ते आहेत त्यांच्या खात्यामध्ये, अकाउंटमध्ये जमा झालेले आहेत. आणि पुढे बघा की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही शिंदे सरकारने सुरू केलेली योजना आहे. ठीक आहे, तसेच आपण पुढे बघितलं, मिळालेल्या माहितीनुसार मे महिन्याच्या हप्त्यासोबत काही महिलांना तीन हजार रुपये लाभ मिळणार आहे. ज्या महिलांना एप्रिल महिन्याचा हप्ता मिळालेला नाही, म्हणजेच दहावा हप्ता मिळालेला नाही, त्यांना दहावा आणि अकरावा अर्थातच एप्रिल आणि मे अशा एप्रिल महिन्याचा सोबतच दिला जाऊ शकतो अशी बातमी समोर आलेली आहे. मात्र ज्यांना एप्रिल महिन्याचा लाभ मिळालेला आहे त्यांना फक्त पंधराशे रुपयांचा लाभ मिळेल असेही त्यांनी स्पष्ट केलेले आहे. बघा, पंधराशे रुपये तुम्हाला हा एप्रिल महिन्याचा सुद्धा लाभ मिळणार आहे. ठीक आहे, मे आणि एप्रिलचे तुम्हाला तीन हजार रुपये पण येऊ शकता एकत्रित. तर अशा प्रकारे माहिती देण्यात आलेली आहे. आणि पुढे बघू शकता तुम्ही की लाडक्या बहिणींसाठी काय खुशखबर आहे, मोठी बातमी लाडक्या बहिणींना बघा दिला जाऊ शकतो समोर आलेली आहे. मात्र ज्यांनी एप्रिल महिन्याचा लाभ मिळालेला आहे त्यांना फक्त पंधराशे रुपयाचा लाभ मिळेल असेही स्पष्ट करण्यात आले आहे. एकवीसशे रुपयांचा लाभ कधी मिळणार?
विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्यांना आम्ही भविष्यात एकवीसशे रुपयाचा लाभ देणार आहोत. बघा पुढे म्हणजे अजून त्यांनी सांगितलेलं नाही, पण पुढे भविष्यामध्ये तुम्हाला एकवीसशे रुपयाचा लाभ आम्ही देऊ शकतो असं ते म्हटलेलं आहे. पण पुढे बघू शकता की कशा प्रकारे लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा. एकवीसशे रुपयांचा लाभ कधी मिळणार बघा. विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान लाडक्या बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्यांना आम्ही भविष्यात एकवीसशे रुपयांचा लाभ देऊ अशी आश्वासनं महायुतीकडून देण्यात आले होते. परंतु राज्यात पुन्हा महायुतीचे सरकार आले तरी लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये मिळतील असे महायुतीच्या अनेक नेत्यांकडून सांगितले गेले होते. बघा तसेच पुढे बघा, लाडक्या बहिणींना फक्त पंधराशे रुपये नाही तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस महत्त्वाचे बोललेले होते. तर काय बोललेले होते पुढे बघा. या योजनेवर मोठं भाष्य केलेलं होतं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी. तर आम्हाला आमच्या लाडक्या बहिणींना केवळ पंधराशे देऊन शांत बसायचं नाही, तर त्यांना लखपती दिदी बनवायचं आहे, त्यांचं सक्षमीकरण करायचं आहे. आमचं लक्ष आहे की एक कोटी बहिणींना लखपती दिदी बनवणार आणि याकरिता प्रत्येक जिल्ह्यात स्पर्धा सुरू झालेली आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक याच्यामध्ये ही स्पर्धा मोठ्या प्रमाणावर सुरू झालेली आहे आणि आम्ही लाडक्या बहिणींना खूप मोठी ही मदत करणार आहोत. लाडकी बहीण योजनेमध्ये सरकार दर महिन्याला दीड हजार रुपये देण्यात येतात. ज्या बहिणींना उद्योग सुरू करण्यात करायचा असेल आणि भांडवल नसेल तर या योजनेच्या हमीवर लघु उद्योगांसाठी कर्ज उपलब्ध करून देण्याचा शासनाचा प्रस प्रयत्न आहे. बघा, कर्जाचा हप्ता लाडकी बहीण योजनेच्या शासनातर्फे भरण्याची योजना विचाराधीन असल्याची माहिती अर्थमंत्री तथा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी रविवारी दिली. बघा, तर काय मोठं भांडवल आहे. तर जे जे पसरवतात आहेत की पण बहिणींना विरोधकांच्या या अफवांवर विश्वास ठेवू नका, ठेवू नये, योजना बंद होणार नाही असे पवार म्हणाले आहेत, अजित पवार साहेब. तसंच ते पुढे म्हणाले आहेत की आम्ही नवीन प्रस्ताव आणला आहे, काही बँका पुढे आल्या आहेत, नांदेड जिल्ह्यातील बँकांसोबत मी बोलणार आहे. काही सरकार सहकारी चांगले आहेत तर दर महिन्याला दीड हजार रुपये बहिणींना दिले जातात, त्याऐवजी चाळीस हजार रुपयांपर्यंत उद्योग व्यवसायांसाठी भांडवल उपलब्ध करून द्यायचे व या कर्जाचा हप्ता योजनेतून वळते केले जातील. बघा, असं अजित पवार म्हणाले आहेत. बघा, तर अशा प्रकारे ही मोठी गुड न्यूज आहे, लाडक्या बहिणींसाठी मोठी आनंदाची बातमी आहे की तुम्हाला चाळीस हजार रुपयेपर्यंत जे लोन आहे, जे कर्ज आहे ते दिले जाणार आहे आणि योजनेचे जे हप्ते आहेत तुम्हाला एकवीसशे मिळालं किंवा पंधराशे मिळालं त्यातून तुमचे पैसे कपात केले जाणार आहे. अशी ही मोठी बातमी आहे आणि ही सर्वांसाठी गुड न्यूज असणार आहे. लाडक्या बहिणींसाठी ज्यांचे ज्यांना काही व्यवसाय सुरू करायचा आहे परंतु त्यांच्याकडे भांडवल कमी आहे त्यांनासुद्धा ही लघु उद्योगासाठी लघु उद्योगासाठी ही रक्कम दिली जाऊ शकते दिली जाऊ शकते. तर ही अशी प्रकारे मोठी अपडेट तुम्हाला पाहायला मिळत आहे लाडकी बहीण योजनेसंदर्भात.
बघा, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला तुम्ही थोडा बी अनस्किप करू नका. अतिशय महत्त्वाची आणि चांगल्या प्रकारे ही अपडेट आहे, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी अनस्किप करू नका. व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची, अतिशय ऑथेंटिक आणि चांगल्या प्रकारची ही अपडेट आहे. त्यामुळे कंटिन्यू तुम्हाला एकवीसशे रुपये पुढे भविष्यात मिळणार आहेत, लक्षात ठेवा. तर अशा प्रकारे बघा, जसं जसं लाडकी बहीण योजनेमध्ये बदल होत असतात सर्व माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलवर देत असतो. जे लाडकी बहीण योजनेमध्ये बारीक सुरीक माहिती आहे तर सर्व माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलवर रोज देण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. तुम्ही आपले व्हिडिओ बघितले असतील की आपण आतापर्यंत जेवढे पण व्हिडिओ बनवलेले आहे लाडक्या बहिणींवर, जास्तीत जास्त लाडकी बहीण योजनेवर आपले व्हिडिओ आहे आणि सरकारी योजनांसंदर्भात नवीन माहिती आणि नवीन अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर सर्वप्रथम पाहायला मिळत असतं. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण वॉच करत चला, पूर्ण बघत चला. ज्यांना ज्यांना काही शंका असेल ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर अशा प्रकारे लाडकी बहीण योजना जी आहे ती मोठी फेमस झालेली आहे आणि लाडकी बहीण योजनेसाठी ही मोठी आताची मोठी गुड न्यूज आहे, मोठी आनंदाची बातमी आहे, मोठी सर्वात मोठी बिग अपडेट आहे, सर्वात मोठी लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. ठीक आहे. तर अशा प्रकारे लाडकी बहीण योजनेमध्ये हे मोठे बदल करण्यात आलेले आहे. मोठी लाडकी बहीण योजनेमध्ये मोठी आता जे बदल आहे आणि लाडकी बहीण योजनेसाठी जे सरकार तुम्हाला चांगल्या प्रकारे लोन सुविधा उपलब्ध करून देणार आहे लघु उद्योगांसाठी आणि लाडक्या बहिणींना सक्षमीकरणासाठी स्वतःच्या पायावर उभे राहण्यासाठी. तर अशा प्रकारे बघा, तुम्हाला मे आणि एप्रिल महिन्याचा जो हप्ता आहे तो एकत्रित जमा केला शक शकतो तीन हजार रुपये. ठीक आहे. तर अशा प्रकारे ज्यांना ज्यांना अजून पैसे मिळालेले आहेत, ज्यांना काहींना एप्रिल महिन्याचा हप्ता मिळालेला आहे, काहींना मे महिन्याचा हप्ता मिळा म्हणजे अजून जमा झालेला नाही, फक्त एप्रिलचा जमा झालेला आहे, तर त्यांनासुद्धा पंधराशे रुपये हे जे अकाउंटमध्ये रिसीव्ह होणार आहेत, पंधराशे रुपये खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे सर्व माता बहिणींनी, ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला तुम्ही थोडा बी अनस्किप करू नका. व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची आणि लेटेस्ट अपडेट आहे. ठीक आहे. तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर सर्वप्रथम असे नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असते. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. ठीक आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक आणि शेअर करा. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.